तिथले काहीच आपले नसते, पाहुण्यासारखे वागत जा. आहेस माती होशील माती, माणुसकीला जागत जा. गर्व कशाचा धरतो तू रे, गर्व कशाचा धरतो तू रे, मीपणाला धरतो का रे? जे जे म्हणतो माझे ते ते इथेच राहून जाईल सारे. जे जे म्हणतो माझे ते ते इथेच राहून जाईल सारे. माणूस म्हणून माणसाशी तू आपुलकीने वागत जा. माणूस म्हणून माणसाशी तू आपुलकीने वागत जा. आहेस माती होशील माती. सात पिढ्यांना पुरेल एवढा, हे खूप जणांकडे चालू आहे. सात पिढ्यांना पुरेल एवढा धनसंचय तू करू नको. माणूस असून यंत्रासारखे आयुष्यात पुढे जगू नको. सोडून जाईल जीव अचानक, माणूस होऊन वागत जा. सोडून जाईल जीव अचानक, माणूस होऊन वागत जा. आहेस माती होशील माती, माणुसकीने वागत जा. माती मोल रे जीव तुझा हा, मानवतेला जागत जा.